नमस्कार. आता मीराला अर्जुन हा देवासारखा धावून येतो आणि मीराची मोठी मदत करतो. तो मीराचं घर वाचवतो. तो ढवळीकर आणि सुजित कुमारला पळवून लावतो. त्यांना कायद्याचा धाक दाखवून त्यांना पळवून लावतो. आता सुजित कुमार आणि ढवळीकर दोघेही घाबरतात आणि पळून जातात. मीरा हा ढवळीकरने दिलेला चेक फाडते, तुकडे करते आणि त्याच्याच तोंडावर फेकते. आता दोघंही घाबरून पळून जातात. आता सुधाकर गायकवाड अर्जुनचे आभार मानतात. तेव्हा मीरा म्हणते, खरंच तुम्ही अगदी देवासारखे धावून आलात. अर्जुन म्हणतो, नाही, तुम्ही माझ्या मदतीसाठी धावून आलात. या फोनमध्ये ना माझे खूप महत्त्वाचे डॉक्युमेंट्स होते. तेव्हा आता मीरा म्हणते, नाही नाही, तुम्ही माझ्यासाठी मदतीसाठी धावून आलात देवासारखे, तुमच्यामुळे आज माझं घर वाचलं. आता अर्जुन हा मीराचे आभार मानतो, तिला काळजी घे असं सांगतो आणि कधीही मदत लागली तर या भावाला बोलव आणि त्याचं कार्ड देतो मीराला आणि तिथून निघून जातो. आता सुधाकर गायकवाड, मीरा आणि रवी तिघेही बसलेले असतात. सुधाकर गायकवाड म्हणतात, खरंच मीरा, आज फक्त आणि फक्त तुझ्यामुळे आपलं घर वाचलं. आज तू होतीस म्हणून घर वाचलं, नाहीतर या निरूपा, पंकज आणि देविकाने हे घर घशात घातलं असतं, ते पैसे सगळे घशात घातले असते. आता तेवढ्याच समोर देविका, निरूपा आणि पंकज येतात. सुधाकर गायकवाडांना त्यांना बघून खूपच राग येतो. आता सुधाकर गायकवाड निरूपा आणि पंकजला फरफटत घराबाहेर काढतात आणि देविकाला सुद्धा बाहेर ढकलून देतात आणि म्हणतात, आत्ताच्या आत्ताच चालते व्हा. तेव्हा निरूपा म्हणते, अहो काय करताय तुम्ही हे, तुम्ही आम्ही आम्हाला घराच्या बाहेर का काढताय, आम्ही कुठे जायचं? तेव्हा सुधाकर गायकवाड म्हणतात, हे आधीच करायला पाहिजे होतं मी, तुमची लायकी नाही या घरात राहण्याची, तुमचं या घरावर अजिबात प्रेम नाही, फक्त तुम्हाला पैसा महत्त्वाचा आहे, पैशावर तुम्ही प्रेम करता. तेव्हा पंकज म्हणतो, बाबा असं काय करताय, पप्पा आम्हाला आतमध्ये घ्या. तेव्हा सुधाकर गायकवाड म्हणतात, गप्पा बस, तू तर बोलूच नकोस, तुला तर मी अजिबात घरात घेणार नाही आणि कुणालाच घेणार नाही. तेव्हा मीरा म्हणते, बाबा प्लीज असं करू नका, घ्या त्यांना घरामध्ये. तेव्हा सुधाकर गायकवाड म्हणतात, मीरा नाही, तू या घरासाठी खूप काही केलं आहेस,
पण प्लीज तू आत्ता मला सांगू नकोस हे करायला. प्लीज मीरा, त्यांना ना त्यांच्या पापाची शिक्षा मिळालीच पाहिजे. अगं हे आपल्या घरावर उठलेत याचाच अर्थ त्यांना आपलं घर नको आहे, त्यांना फक्त स्वतःचा संसार बघायचा आहे. तिला देविका आणि पंकज हवे आहेत. तू आणि सत्यजित अजिबात नको आहात. असली माणसं नको आहेत माझ्या घरामध्ये. प्लीज मीरा, त्यांना घरात घेऊ नकोस. रवी म्हणतो, बाबा प्लीज असं करू नका. तेव्हा सुधाकर गायकवाड म्हणतात, नाही हं रव्या, अजिबात नाही. आता सुधाकर गायकवाड चिडून निघून जातात. निरूपा, पंकज आणि देविका बाहेर असतात. देविका म्हणते, आई आता आपण काय करायचं, आपण काय खायचं?
तेव्हा आता निरुपा लगेच म्हणते, तू गप गं, हे सगळं ना तुमच्या दोघांमुळे झालं आहे. मोठे सगळं हो घराची लिलाव करायला जात आहे आणि ह्याचा मित्र बसतोय. काय झालं, सगळं फुकट गेलं ना. सत्तर लाख नाही पासष्ट लाख मिळत होते ते पण गेले, बुडाले. त्या मीराने तर चेकच फाडून टाकला. त्या मीराला तर मी सोडणार नाही आहे. तेव्हा पंकज म्हणतो, पण आता काय करायचं आपण, आता कुठे जायचं? आता सगळ्यांनाच टेन्शन आलेलं असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.